चला रे चला, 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 चला रे चला. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ताई बाई अक्का काका मावशी, आज आपला गावनी मराठी शाळामा शाळा पूर्व तयारी मेळावा भरणार छे. ज्या पोरेसनं दाखला पोरेसनं साडेपाच वर्षे वय छे त्यासना करता आपला गावनी मराठी शाळामा शाळा पूर्व तयारी मेळावा भरणार छे आणि आमनी शाळामा त्याचं नाव आम्ही पहिलीमा टाकणार छे. तरी ताईबाई अक्का काका मावशी आपण सगळा जणे आपला गावनी मराठी शाळेमा या हो. चला रे चला, चला रे चला, चला रे चला, चला रे चला. आपली शाळा, आपली शाळा. चला रे चला, चला रे चला, आपली शाळा, आपली शाळा. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ताई बाई अक्का काका मावशी, आज आपला गावनी मराठी शाळामा शाळा पूर्व तयारी मेळावा भरणार छे. ज्या पोरेसनं साडेपाच वर्षे वय वयल छे त्यासनी आपला पोरेसले आज आपल्या गावनी मराठी शाळामा लई यावानं हो. चला.
शाळा टाकरखेड येथे आपण शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक आज आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. त्या निमित्ताने उपस्थित शाळापूर्व तयारीसाठी इयत्ता पहिलीत दाखलपात्र विद्यार्थी, बालक, त्यांचे पालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य मनोहर दादा, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, आपणा सर्वांचं मी आमच्या शाळेत सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम. आता आमच्या शाळेतील मुख्याध्यापक उपस्थित सर्व माता पालकांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. योगिताबाईंचं स्वागत मुख्याध्यापकांनी रेखा मॅडम करतील. आणि तिच्या आई योगिताबाईंचं स्वागत आमच्या शाळेतील शिक्षिका रेखा मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना मी स्वतः करते.
पुढे बोलून घेत जा मॅडम.
या असं पुढे या. गाडी यानंतर दर्शन पंडित खंडाळेच्या आई पूजा, पूजाबाईंचं स्वागत अर्चनाबाईंनी करा, सीमाबाईंनी करा असं मी त्यांना विनंती करते.
हा चालेल. आपल्या व्यवस्थापन समितीचे सदस्य
टाळ्या जरा बेटा.
तर शबाना मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. या शबाना हळू येत आहे. रिंकू विकास बिल यांचं स्वागत अर्चना मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. उमर पिंजारी यांच्या आईचं स्वागत रेखा मॅडम करते.
अजून एक मेळावा होता आपला दोन मिनिट.
इयत्ता पहिली दाखल पात्र प्रवेशित सर्व बालकांचं स्वागत मनोहर दादा मुख्याध्यापक यांनी करावं.
आपली शाळा, आपली शाळा, आपली शाळा.
मराठी शाळा, मराठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी हे सेमी इंग्रजीचे वर्ग चालू झालेले आहेत. आता दुसरे आणि तिसरी तर चालू आहेतच. पहिलीत येणारे सर्व विद्यार्थी सेमी इंग्रजीमधून शिक्षण घेणार आहेत. त्याबद्दल सर्व बालकांचं आमच्या शाळेतर्फे शब्दसुमनांनी स्वागत. सर्व मुलांना आजच आता खाऊ मिळणार आहे आणि त्यानंतर प्रत्येकाला पेन्सिल, उजळणीचं पुस्तक आणि विकासपत्र भरून प-, इयत्ता पहिलीसाठी पहिलीचं पुस्तक देण्यात येणार आहे.
शाळेतील पहिले पाऊल.
शाळेत त्या पुस्तकाचं नाव आहे शाळेतील माझे पहिले पाऊल.
आजच्या आपल्या शाळापूर्व तयारी मेळाव्यासाठी माननीय केंद्र प्रमुख दिलीप सोनवणे हे हजर झाले. त्यांच्यासोबत किशोर देसले आपल्या सोबत ते पण हजर झाले. तर आज शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सदस्य यांच्या यांनी जाहीर केलं की साहेब येत आहे, साहेबांच्या उद्घाटन करावं. त्यांनी त्यांचा मान त्यांना दिलेला आहे. तर त्यांचे मी शब्द समान स्वागत करतो आणि आमचे केंद्रप्रमुख दिलीप सोनवणे यांनी उद्घाटन करावं अशी मी विनंती करतो.
चला रे चला, चला रे चला, चला रे चला.
आपली शाळा मराठी शाळा, आपली शाळा मराठी शाळा.
हां, ठीक.
आजच्या आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक एक साठी आपल्या लाडके केंद्राचे केंद्रप्रमुख दिलीप सोनवणे त्यांच्यासोबत किशोर देसले हजर झाले. त्यांनी शाळा उद्घाटन केलेलं आहे. आता सरस्वतीचं पूजन त्यांनी करावं अशी मी शाळेतर्फे त्यांना विनंती करतो.
शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्याच्या प्रसंगी आम्ही उपस्थित राहिलो. मुळात हा शाळा पूर्व तयारी मेळावा कशाकरता घेतला जातो, तर विद्यार्थ्याचं बालकाचं संक्रमण होत असतं, म्हणजे तो बालवाडीतनं पहिलीत येत असतो आणि त्याला ही प्रोसिजर सहा आठवड्याची, सहा आठवड्यामध्ये पालकांनी त्याची तयारी करून घ्यायची. आपण हे फक्त प्रात्यक्षिक दाखवून पालकांना आपण मार्गदर्शन करणार आहोत. अंगणवाडी ताई झाले किंवा आपण झाले की सहा महिने सहा आठवड्यामध्ये आपल्याला त्याला तयारी करून द्यायची, कारण की त्याला एक नवीन वातावरणातनं तो आपल्याकडे येत असतो येत असतो आणि योगायोगाने जर त्याला स्त्री शिक्षिका मिळाली पहिला तर ते चांगलं असतं, पण पुरुष शिक्षिकाबद्दल त्याला भीती असते. त्यामुळे हे संक्रमण होत असताना त्याला आपल्या आपला तेवढीच वाढ व्हावी म्हणून हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि या ठिकाणी आबांनी माझ्या हातून उद्घाटन करून घेतलं मुख्याध्यापकांनी.
अचानकपणे भेट देण्यासाठी आणि त्यांना आमंत्रण दिलं मेळाव्यासाठी केंद्रप्रमुख दिलीप सोनवणे आले, त्यांचं मी कुठे स्वागत करतो. आता किशोर देसले यांचं स्वागत जगदीश पाटील हे करतील, त्यांना विनंती करतो.
मुख्याध्यापक
माझ्या शाळा नाव नाही
हां.
शाबाश.
नाही ना, म्हणून जाईन जरा. असा इकडे उभा राहा.
हा द्या मॅडम, एक एक दोन
नाही ना, म्हणून जाईन जरा. असा इकडे उभा राहा.
एवढा प्रकार केला, वह्या आणल्या, पेना आणल्या, ड्रॉइंग पुस्तक आणलं, कॉपी आणली, तीन हजार वाटायला.
ते
जोरात बोल.
काय आवडतं तुला खाण्यामध्ये? काय आवडतं? द्राक्ष आवडतात. अजून अजून काय आवडतं? काजू आहे. काजू पण आवडतात.
आम्ही चालतो आमच्या गावाला.
अरे वा, हुशार आहे मग तू तर. मला सांग बरं, हा फुल कसला आहे? हा फुल कसला आहे? इकडे बघ, चित्राकडे बघायचं बेटा. कसलं फुल आहे? कसलं आहे?
तुम्ही इकडे उभे
कमळाचं फुल आहे ना? मग व्हेरी गुड बेटा.
त्या
कुठे असतोय कमळाचं फुल?
एकाच वेळी गर्दी
पाण्यामध्ये असतं ना?
कल्पना.
चल इकडे.
आणि काय एवढं का बेटा? बाबांना बाबाचं नाव सांग बेटा. अभिमान गजानन अभिमान.
हे काय काय करतात ट्रॅक्टर?
वजन मॅडम, वजन.
शेतात घेऊन जातात ना, गाडीत बसतो तो.
दोन दिवस
हे काय? हे एवढं ना काय?
काय वेळ जातो भरपूर
सायकल. सायकल चालवतो तू?
तुम्हाला येते अंगठा अंगठा.
हे काय?
मुलांना पाठवता का तुम्ही?
अरे जवळ की त्याला.
तिकडे बघा.
हो, हे काय?
मॅडम आली का म्हणा आमच्या ऑफिसमध्ये जातो मग.
आंबा कसा लागतो?
जय.
कोमल
चल बेटा, इकडे ये.
मॅडम आमच्या ऑफिसमध्ये.
आता ही लावून दे मग पाठ.
मॅडम
काय काय?
एकदम कुठं नाही मॅडम, त्या पहिले अंगठा आले, अंगठा आला होता.
हा घेऊन आता आता तुम्ही द्या पुढे.
मस्त बोलतो बाई.
लय आली द्या तुम्ही.
तुम्ही तुम्ही
नाव काय?
असं उभा राहा. मला तुझं नाव सांग.
तुम्ही
काय नाव तुझं? आणि ते सांग. आता मला सांग, हे चित्र कशाचं आहे? कशाचं चित्र आहे? वांग. वांग खातो का तू? खातो वांग खातो. आणि हे कशाचं चित्र आहे? कांदा. कांदा पण खातो का? हा? कांदा खातो ना तू? आता मला सांग, हे काय? हे चित्र कशाचं आहे? कशाचं आहे?
आमचा तुला आहे.
हे काय आहे? हा?
आमचा तुमचा आहे.
फुल. कोणतं फुल आहे? गुलाबाचं फुल. दररोज शाळेत येशील ना? हा, दररोज शाळेत येशील ना? शाळेत येशील ना दररोज? छान जा.
नाव लिहून घेतोय का?
बेटा काय नाव तुझं? बेटा काय नाव तुझं?
अरे वा, मस्त, व्हेरी गुड. बेटा, हा काय कोणता अक्षर आहे? कोणता आहे? एपल. ए ए म्हणतो आपण त्याला, बरोबर?
मॅडम, त्या मॅडम पुढे जाऊ द्या तुम्ही.
तर हा कोणता म्हणतो बेटा? हा असा कोणता आहे? एल. पुढचा? अरे वा, छान, मस्त, व्हेरी गुड. एक काम कर बरं मला, हे फुलपाखरू किती आहे मोज बरं, मोजता येईल? किती आहे? चार. मस्त, व्हेरी गुड. हा कोणता कलर आहे? हा पिवळा, व्हेरी गुड. चल, हे किती आकृती आहे आपण? किती आहे? किती आहे? तीन. हा, मस्त, व्हेरी गुड, छान. चल घे.
अनिकेत ताई, तुमचा अनिकेत फार हुशार आहे ताई, छान उत्तर दिली ताई. आता बघा, हे तुम्हाला हे पुस्तक त्याला आता सुट्टीमध्ये तुम्ही त्याची तयारी करून घ्या. पुस्तकाचे उपक्रम आहेत. आता फळांची भाज्यांची ओळख, सप्ताहाचे सात वार. आता आपला पूर्ण पुढचा मेळावा आहे पंधरा जूनला. पंधरा जून दोन हजार चोवीस ला शाळाच्या पहिल्या दिवशी आपला आता मेळावा क्रमांक दोन असेल. तोपर्यंत या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ताई तुम्ही या पुस्तकात जे उपक्रम आहेत ते मुलाकडनं भेटून घ्या, याला तुम्ही मार्गदर्शन करा. तसं आम्ही वारंवार अंगणवाडी ताई आम्ही भेट देत राहू आणि तिथपर्यंत तयारी केली असेल आणि पुढच्या मेळाव्याला तुम्ही आवर्जून उपस्थित. बघ, तुला शाळेच्या पहिल्या दिवशी उजळणीचं पुस्तक, वही, पेन्सिल, पेन, बिस्किटचा पुडा, सगळं खाऊ पण मिळणार आहे, पुस्तक पण मिळते. आता सुट्टीमध्ये अभ्यास करायचा बेटा. हा.